पुण्यातील मनपा आयुक्त आणि मनसे नेते वादाच्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. मनसेच्या राड्यानंतर पुणे पालिका कर्मचारी चांगलेच आक्रमक झालेले आहेत. पालिका कर्मचाऱ्यांनी आज कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. तर आयुक्त Naval Kishore Ram यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मनसेनं मागणी केली आहे. आयुक्त Naval Kishore Ram यांना बडतर्फ करण्याची सुद्धा मनसेनं मागणी केलेली आहे. आयुक्तांच्या केबिनमधील सीसीटीव्ही चेक करा असं चॅलेंज आता मनसेकडून देण्यात आलंय. मनसे कार्यकर्त्यांना आयुक्त गुंड म्हटल्यानं हा राडा झालेला होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्या ठिकाणी पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय सध्याची तिथली परिस्थिती?
कालच्या राड्यानंतर मनसे सैनिक हे आक्रमक झाले होते आणि आज जे आहेत ते पालिका कर्मचारी आक्रमक आक्रमक झालेले आहेत. आयुक्तांच्या विरोधात मनसेने केलेले जे गैरवर्तन आहे त्या गैरवर्तनाविरोधाचा निषेध करण्यासाठी हे सगळे महापालिकेचे कर्मचारी जे आहेत ते आता आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे सगळं कामबंद आंदोलन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. हाताला काळ्या फिती लावून जे आहेत त्या आंदोलनात निषेध करण्यात येतोय. हा जो एका व्यक्तीविरोधात नाही तर सातत्याने राजकीय नेत्यांकडून सगळ्याच कर्मचाऱ्यावरती अशी दमदाटी केली जाते आणि त्याविरुद्ध कुणीही काही कारवाई करत नाही. त्यामुळे यासाठी एखादं धोरण राबवावं यासाठी हे सगळे आंदोलन जे आहे ते आता सुरू झालेलं आहे आणि आज दिवसभर जे आहे ते हे कामबंद आंदोलन करण्याचा इशारा या कर्मचाऱ्याने दिलेला आहे आणि हे सगळे कर्मचारी जे आहेत ते आंदोलनात सहभागी झाल्याने महापालिकेमध्ये आता मात्र एकही कर्मचारी नाही. त्यामुळे पुणेकरांना सुद्धा याचा त्रास होणार आहे. स्वतः अतिरिक्त आयुक्त बी पी पृथ्वीराज सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सगळ्या कर्मचारी संघटना ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत आणि आता थोड्या वेळानंतर या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा देणार आहेत. मात्र आता तरी निषेध करण्यासाठी हे सगळे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आंदोलकांना मार्गदर्शन करण्यात येते. मात्र अशा पद्धतीने महापालिका कर्मचाऱ्यावर सातत्याने होणारे हल्ले किंवा वापरली जाणारी भाषा या सगळ्या विरोधात एखादं धोरण निर्माण करावं आणि या धोरणानुसार एक कार्यपद्धती व्हावी जेणेकरून कोणीही असं धाडस करणार नाही, यासाठी ही सगळी मागणी जी आहे ती कर्मचारी संघटना करताना पाहायला मिळत आहेत. आणि कालच्या घटनेचा निषेध जे आहे ते आज काळ्या फिती लावून बांधून निषेध करत आंदोलन करतायत. गौरी.
नक्कीच नक्कीच बालाजी, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
प्रशासन असेल किंवा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असेल, दोघांनी सुद्धा संयम पाळला पाहिजे. शेवटी आपण हे विसरतो की आपलं काम काय, आपण कशासाठी काम करतोय. प्रशासनानेही सुद्धा आणि लोकप्रतिनिधी असेल किंवा कार्यकर्ता पार्टीचा कुठल्या असेल, यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला सर्वसामान्य माणसाचा विचार करून काम करायचं. त्यामुळे तारतम्य बाळगलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे आणि लोकांचा विचार केला तर मला असं वाटतं अशा गोष्टी घडत नाही.